त्यांना प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा आधार पाहिजे असतो. लोकांना शक्यतो बघा तुम्ही सेल्फ कॉन्फिडन्स नसतो, प्रत्येक वेळेला दुसऱ्याचं अप्रुव्हल पाहिजे असतं. त्या माणसाला स्वतःबद्दल किंमत नसते, स्वतःची व्हॅल्यू नसते, स्वतःवरती प्रेम नसतं. बघा काही लोकांना सवय असते की त्यांना एखादी गोष्ट पटत नाही, पण दुसऱ्याला बरं वाटतंय ना, मग आपल्याला काही का वाटे ना, आपण ती गोष्ट करायची. स्वतःच्या इमोशन्सचा कंट्रोल दुसऱ्याच्या हातात दिलेला असतो. त्याचा मूड खराब तर तुमचा मूड खराब, वागणं बिघडलं तर तुमचं वागण्यावरती परिणाम होणार, त्याची मनस्थिती बिघडली तुमची मनस्थिती बिघडते. नमस्कार, आपला विकास यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय आणि आज एका विशेष व्हिडिओमध्ये तुम्हाला खास घेऊन आलोय एका शेतामध्ये. माझ्या मागे तुम्हाला मस्त हिरवगार शेत दिसतंय ना, कारण काय की आजचा व्हिडिओ तुम्हाला ऐकायला पण प्रसन्न वाटणार आणि पाहायला सुद्धा प्रसन्न वाटणार आहे. सो आपला विकासच्या माध्यमातून इंस्टाग्रामवरती तुम्ही भरपूर मला प्रेम देताय, तुम्हाला तुमच्या भावनांना शब्दात मांडलेलं फार आवडतंय. तर तशाच प्रकारची आज एक भावना तुमच्या मनातली जी कदाचित खरी असेल तर ती मी आज घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण एका टॉपिकवर बोलणार आहोत. तो टॉपिक आहे स्वतःवर अन्याय करणारी माणसं आणि त्यांची लक्षणं. आता स्वतःवर अन्याय करणाऱ्या माणसांपैकी तुम्ही एक नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, पण जर हे ऐकल्यानंतर तुम्हाला वाटलं की अरे बापरे हे मी पण करतो, तर मात्र मग तुम्ही स्वतःवरती अन्याय करताय. तर माझ्या ऑब्झर्वेशननुसार चला मग सुरू करूयात स्वतःवर अन्याय करणाऱ्या माणसांचे लक्षणं. सो नंबर एक, जी माणसं स्वतःवरती अन्याय करतात ना त्यांना प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा आधार पाहिजे असतो. सतत मला हा प्रॉब्लेम आहे, मला तो प्रॉब्लेम आहे, तू काहीतरी सांग ना, तू मदत कर ना, तू मला काहीतरी बोल ना, अशा प्रकारची लक्षणं ज्या लोकांमध्ये दिसतात ना ती लोकं समजायची की स्वतःवर अन्याय करतात. का माहिती आहे, यांना दुसऱ्याचा सल्ला, मी म्हणत नाही की दुसऱ्याचा सल्ला ऐकू नये, दुसऱ्याचा सल्ला ऐकावा, पण तुम्हाला काय वाटतंय याचं पण महत्त्व आहे ना. प्रत्येक वेळेला त्यानं म्हटलं, त्यानं सांगितलं, त्याच्याकडून आलं म्हणून मी केलं, असं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही स्वतःवर अन्याय करणाऱ्या माणसांपैकी एक आहात. दुसऱ्याचा सल्ला ऐकणं वेगळं आणि स्वतःवर अन्याय करणं वेगळं. नंबर दोन, जे स्वतःवरती अन्याय करणारी माणसं असतात ना त्या लोकांना शक्यतो बघा तुम्ही सेल्फ कॉन्फिडन्स नसतो. प्रत्येक वेळेला दुसऱ्याचं अप्रुव्हल पाहिजे असतं. कुठलाही निर्णय घ्यायचा म्हटलं की ह्या लोकांना त्याला विचारून बघतो, ह्याला विचारून बघतो, अरे बरोबर आहे विचारलं पाहिजे, चांगल्या लोकांना विचारून सल्ले घेतले पण पाहिजेत, पण कधी कधी स्वतः पण सल्ला घेतला पाहिजे. तुला काहीतरी कळतंय की नाही? प्रत्येक वेळेला जर तू दुसऱ्याच्या अप्रुव्हलसाठी जात असशील तर याचा अर्थ काय होतो की तुला काहीच कळत नाही किंवा तुझ्याकडे काही, तुला स्वतःची व्हॅल्यूच नाही आहे. अशा प्रकारचं जर तुम्हाला कोणी दिसत असेल तर समजून घ्या हा माणूस स्वतःवरती अन्याय करणार आहे. नंबर तीन, जो माणूस स्वतःवरती अन्याय करणार असतो त्या माणसाला स्वतःबद्दल किंमत नसते, स्वतःची व्हॅल्यू नसते, स्वतःवरती प्रेम नसतं. सतत दुसऱ्याचा विचार करायचा, दुसऱ्याचा विचार केलाच पाहिजे, पण स्वतःवरती अन्याय जर होत असेल किंवा स्वतःवरती स्वतःला पटत नाही तरी सुद्धा जर तुम्ही गोष्टी करत असाल तर तुम्ही स्वतःवर अन्याय करणारी सगळ्यात हायेस्ट लेवलची माणसं आहात. तुम्ही बघा काही लोकांना सवय असते की त्यांना एखादी गोष्ट पटत नाही, पण दुसऱ्याला बरं वाटतंय ना, मग आपल्याला काही का वाटे ना, आपण ती गोष्ट करायची. नाही म्हणता येत नाही या लोकांना आणि ही माणसं स्वतःवरती अन्याय करणार असतात. पुढचं लक्षण, स्वतःवरती अन्याय करणाऱ्या माणसाचं चौथं लक्षण हे की हा माणूस कुणालाच नाही म्हणत नाही. प्रत्येक गोष्टीला हा ठीक आहे चालेल करतो, म्हणजे ह्याला आतून आवाज येत असतो की बाबा नाही मला नाही करायचंय, मला नाही होणार आहे, पण हा मात्र अजिबात तसं बोलत नाही. प्रत्येक वेळेला हा ठीक आहे करतो. स्वतःचं मन मारून जर तुम्ही दुसऱ्यासाठी प्रत्येक वेळेला गोष्ट करत असाल, तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर तुम्ही स्वतःवर अन्याय करणारा माणूस आहात.
सो नंबर पाच, स्वतःवरती अन्याय करणाऱ्या माणसाचं लक्षण हे असतं की तो माणूस सतत सतत माहिती आहे दुसऱ्याला बरं वाटावं म्हणून काही ना काहीतरी करत असतो. त्याला स्वतःला बरं वाटतंय का, त्याला स्वतःला चांगलं वाटतंय का, आणि सतत स्वतःच्या इमोशन्सचा कंट्रोल दुसऱ्याच्या हातात दिलेला असतो. हा एक वेगळाच टॉपिक आहे, पण याच्यावरती आपण बोलणार आहोत. पण जर तुमचं वागणं हे तुमच्या कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीच्या वागण्यावरती पूर्णपणे डिपेंड झालं असेल, त्याचा मूड खराब तर तुमचा मूड खराब, त्याचं वागणं बिघडलं तर तुमचं वागण्यावरती परिणाम होणार, त्याची मनस्थिती बिघडली तुमची मनस्थिती बिघडते, तर समजून घ्या तुम्ही स्वतःवरती अन्याय करणाऱ्या माणसांच्या लिस्टमध्ये समावेश झालेला आहे तुमचा. सो अशी बरीचशी लक्षणं आहेत, मी काही महत्त्वाची लक्षणं इथं मांडण्याचा प्रयत्न करतोय. अजून एक लक्षण असतं स्वतःवर अन्याय करणाऱ्या माणसाचं की ती लोकं प्रत्येक वेळेला सहन करतात, म्हणजे ना योग्य वेळी समोरच्याला बोलून दाखवत नाहीत, त्याला सवय लावतात आणि मग तो माणूस त्याचा गैरफायदा घ्यायला लागतो. एकदा का त्या माणसाला कळायला लागलं की ह्याचं माझ्यामुळे अडतंय, तर मग तो माणूस बरोबर याची वाट लावतो आणि ह्या माणसावरती अन्याय व्हायला सुरुवात होते आणि याला जबाबदार तो माणूस स्वतः असतो, कारण त्याला स्वतःवरती अन्याय करून घ्यायला फार आवडतं. या कुठल्याही लक्षणामध्ये जर तुम्ही बसत असाल आणि अजून कोणती लक्षणं आहेत जी तुम्हाला वाटतं ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःवरती अन्याय करून घेता, तर ती लक्षणं कमेंटमध्ये सांगा. आणि नक्कीच अशा स्वतःवर अन्याय करणाऱ्या माणसांनी स्वतःची लक्षणं ओळखून लवकरात लवकर स्वतःवर होणारा अन्याय थांबवा. तुम्हाला वाटत असेल तेच तेच मी फार बोलतो स्वतःवर अन्याय, पण गरज आहे, पण गरज आहे स्वतःवर प्रेम करण्याची, स्वतःची किंमत करण्याची आणि स्वतःवर होणारा अन्याय रोखण्याची. सो या लक्षणांपैकी कुठलंही लक्षण तुमच्यामध्ये आहे किंवा तुमच्या जवळच्या मित्रापैकी, कुठल्या नातेवाईकापैकी, कुणाच्याही शुभचिंतकापैकी जर असं कुणाच्या मनामध्ये असं असं कुणाचं बिहेवियर आहे तर त्याला तर त्याच्यापर्यंत हा video नक्की पोचवा. कदाचित काय माहिती थोडी जनजागृती होईल आणि स्वतःवर होणारा अन्याय तो कमी करून घेईल. सो video आवडला असल्यास, अजून काही लक्षणं असल्यास कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि video आवडला असल्यास आपला विकास यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि मला इंस्टाग्रामला पण फॉलो करा. तुम्ही करत असालच ऑब्व्हियसली, नसाल तर नक्की करा. पण आता याहीपेक्षा सुंदर सुंदर कॉन्टेंट आपण घेऊन येणार आहोत. आणि हां, जाता जाता पुन्हा एकदा स्वतःवर अन्याय करणं बंद करा. धन्यवाद, काळजी घ्या, देव तुमचं भलं करो.